सो हा अगदी नाईन फिफ्टीपासून सुरू होतो, फार महाग नाही आहे आणि त्याची क्वालिटीसुद्धा छान आहे. त्याचं मटेरियल, त्याचं शिलाई वगैरे व्यवस्थित आहे. त्यात अशी सुंदर सो ही जी पट्टी आहे ना ती तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल तुमच्या रंगाप्रमाणे. सो गोल्डनवरती तुमचा जो साडीचा रंग आहे किंवा तुम्हाला जो हवा असलेला रंग आहे तो ह्याच्यात मिळून जाईल. ही चौदाशेची रेंज आहे. हा गोल्डन आहे, हे चौदाशे पंधराशेच्या रेंजमध्ये आहे. हा dupatta हा पंधराशेचा आहे. सो हे साडेपाचशे, यात कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या चॉईसचा कलरमध्ये सुद्धा प्रिंट्स डिझाईनमध्ये ते मिळतील. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये काय एक्सप्लोअर करणार आहे. तर अनेकींनी मला मेसेज केला की त्यांचा स्पेशल डे किंवा डी डे किंवा लग्नाचा दिवस अगदी जवळ येतोय, सो त्यासाठी खास काय असू शकतं. सो बराच विचार केला, बऱ्याच गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ एक गोष्ट एक्सप्लोअर करायला, ते म्हणजे काय तर या दिवशी खास ठरतो तो तुझा लुक आणि त्यामध्ये उठून दिसतो तो ब्रायडल जो dupatta असतो किंवा शेला असतो तो. सो हेच ब्रायडल शेले किंवा ब्रायडल दुपट्टे काय ट्रेंडिंगमध्ये आहेत ते पाहणार आहोत, त्याची रेंज काय आहे ते सगळं पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चल मग. तर मैत्रिणी, स्पेशल दिवस म्हणजे डी डे, वेडिंग डे खूप महत्त्वाचा असतो. त्यातील प्रत्येक गोष्ट, छोट्यान छोट्या जी गोष्ट असते आपल्या लुकमध्ये ती तितकीच महत्त्वाची असते. आणि आजकाल तर डिझायनर dupattaचा भलताच ट्रेंड सुरू आहे, भलता जो ट्रेंड आहे तो पाहायला मिळतो. स्पेशली जे शेले असतात आपले, ते शेले आता जरा पारंपरिक मागे राहून ट्रेंडी डिझायनर काय काय आलेले आहेत. सो आज आपण तसंच काहीतरी एक्सप्लोअर करतोय. ट्रेंडी डिझायनर असे शेले किंवा bridal dupatta आपण बघणार आहोत. सो काय ऑप्शन्स आहेत, अगदी पाचशे साडेपाचशे पासून सुरू होतात ते अडीच तीन हजारापर्यंत ही रेंज या दुकानात पाहायला मिळते. सो आपण बघूया एक रेंज काय आहे, त्यात कलर ऑप्शन्स काय आहेत आणि व्हरायटी काय आहे. सो अगदी साडेपाचशेची रेंज आहे ही, साडेपाचशे सहाशेची रेंज आहे. सो यात कलर्स मुळात खूप सुंदर सुंदर अवेलेबल आहेत. खास करून हे दुपट्टे अनेकदा डोक्यावरनं घेतले जातात, पण अनेकदा आपण जे हे बघा हे असे घेतले जातात, पण आपण शेला जर म्हटलं, वन साइड शेलाचा लुक जर तुम्ही म्हटलात, आजकाल डिझायनर नऊवारीमध्ये असे शेले गेले घेतले जातात. सो हे साडेपाचशे, यात कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या चॉईसचा कलरमध्ये सुद्धा प्रिंट्स डिझाईनमध्ये ते मिळतील. त्यात हे बघा हा एक आहे रंग वेगळा, त्याची डिझाईन परत बदलून जाते. आता जर आपण थोडं वरती जाऊया, कारण की आत्ता जो ट्रेंड आहे तो या दुपट्ट्यांचा आहे. सो सौभाग्यवती भव असं जे लिहिलेला सध्या जर तुम्ही बघत असाल, सो तो ट्रेंड सध्या सुरू आहे. हा गोल्डन आहे, हे चौदाशे पंधराशेच्या रेंजमध्ये आहे. हा dupatta हा पंधराशेचा आहे, हे बघा. सो हा सुद्धा सध्या सौभाग्यवती भव, सदा सुहागन रहो, असे सध्या हे ट्रेंड्समध्ये आहेत. आणि हे सौभाग्यवती भवचा हा जो गोल्डन dupatta आहे सो पंधराशेचा आहे. त्यात जर तुम्हाला हे, हे नको हवं असेल, ही जर ही जी पट्टी आहे ही नको हवी असेल, त्यात अशी सुंदर सो ही जी पट्टी आहे ना ती तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल तुमच्या रंगाप्रमाणे. सो गोल्डनवरती तुमचा जो साडीचा रंग आहे किंवा तुम्हाला जो हवा असलेला रंग आहे तो ह्याच्यात मिळून जाईल. ही चौदाशेची रेंज आहे. हे बघा, पुन्हा ब्रायडल दुपट्ट्याचे आपण जे ऑप्शन्स बघतो आहे, ब्रायडल dupatta शेला गोल्डन सारखं जर तुम्हाला गोल्डन नको हवं असेल सो हे बघा, सेम ह्याच्यामध्ये लाल सुंदर असा रंग आहे, डिझाईन बदलली पण ती पट्टी आहे ती जी सध्या ब्रँड, ती जी सध्या ट्रेंड आहे. सो हे त्या ह्याच्यामध्ये ही रेंज पुन्हा मी म्हटले तसं की एक चौदाशे पंधराशेची रेंज आहे. थोडंसं जर तुम्हाला हलका रेंज हवा आहे, चौदाशे पंधराशे नाही, आपण पाचशेचे बघितले, मधली जर रेंज हवी आहे तर ही हजारची रेंज आहे. पुन्हा त्याच्यात हवे ते रंग मिळतात. असं तुम्हाला ह्यात पण कस्टमाइज केलं जाईल. जर तुम्हाला ती पट्टी बदलून हवी आहे, डिझाईन बदलून हवं आहे, रंग बदलून हवा आहे, सो हे ब्रायडल तसे बदलले जातात. अगदी डेंटी थोडासा अगदी तुम्हाला जरासा सोबर लुक हवाय, एकदम छान प्रिटी लुक हवाय, सो हा सुद्धा एक हजारच्या रेंजमध्ये येईल तुम्हाला dupatta. हे बघा, त्याची जी बॉर्डर आहे ती किती छान आहे, त्याला छान असे लटकन आहेत छोटे छोटे. सो हे शिवाय काय आहे तर जसं मी तुम्हाला म्हणाले तसं सध्या वेल्वेट dupatta किंवा वेल्वेटचा शेला बराच गाजतोय, बराच ट्रेंड होतोय. सो हे बघा, जर तुम्ही डिझायनर नऊवारी वेअर करतायत किंवा काहीतरी वेगळं करतायत तर त्याला मिसमॅच असं हे असं छान वेल्वेटमधले शेले किंवा दुपट्टे किंवा bridal dupatta त्यांच्याकडे आहे. हे सिंगल शोल्डरवरती खूप छान वाटतात किंवा आपण जसं आपल्या मराठमोळ्या पद्धतीत सो ते तसे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यात खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. सो हा अगदी नाईन फिफ्टी पासून सुरू होतो, फार महाग नाही आहे आणि त्याची क्वालिटी सुद्धा छान आहे. त्याचं मटेरियल, त्याचं शिलाई वगैरे व्यवस्थित आहे. जर तुम्ही बघितलं त्याला छोटे छोटे लटकन्स आहेत. यातही बरेच सुंदर सुंदर ऑप्शन आहेत, तुम्हाला पाहिजे तर त्याला कस्टमाइज सुद्धा करून मिळतो.
त्यात हा सुंदर कलर आहे. अगेन साय साडेनऊशे हजारची रेंज आहे. हा बघा, हा थोडासा अबोली ऑरेंजिश पिंकिश असा वेगळा कलर आहे. जर तुम्ही त्याच्यावरती लाईट पाडली तर तो रंग खूप सुंदर दिसतो, वेगळा दिसतो. सो ही रेंज सुद्धा आहे इकडे जी वेल्वेट शेल्याची आहे, जी तुम्हाला इथे बरीच मिळेल. बरेच ऑप्शन्स आहेत, बरेच रंग आहेत त्यांच्याकडे, तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळतात ते. जर वेल्वेटमध्ये जरा महाग तुम्हाला हवं असेल, थोडा एक अजून रिच आणि हेवी लुक हवा असेल तर मग हा आहे. सो सुंदर असा हिरवा रंग, हा अडीच हजाराची रेंज आहे. आणि बघा त्याचा लुक खूप बदलून जातो. मगाशी आपण बघितलं तो हजारवाला होता, हा अडीच हजार आहे. त्यामुळे त्याची बॉर्डर ब्रॉड झाली, त्याला साईडला अशी मण्यांची एक बॉर्डर आली. हेवी आहे तो फार. खाली असे गोल्डन टॅसल्स सुद्धा आलेत त्याला, लटकन्स वेगळे आहेत. सो ही रेंज सुद्धा आहे. ब्रायडल दुपट्टाची रेंज बघतोय आपण. bridal dupatta किंवा शेला आपण बघतोय, किंवा जर तुम्हाला हेवी